करणार होतो. अशी इथं सेवाच मिळते आपल्याला आणि त्याच्यातून आपण पुढं पुढं जात राहूया. चांगल्यातले चांगले अजूनही आपण इथं देवदर्शन करण्याचं हे करूया.
नाही, राजकारणापेक्षा एक खास आहे.
माणूस नाही, मी तेच माणूस आहे नाही, त्यामुळं आपण ते तोच विषय माझ्या मनात आला, त्याच्यामुळे हे म्हटलं आता चांगल्यातलं चांगलं करण्याचा प्रयत्न आपण करू.
तो प्रतिम राजकारणामध्ये गजकारण आहे.
तुमच्या सर्वांची साथ मला मिळते, तुमच्या सर्वांचं प्रेम मिळतंय, म्हणजे लक्षात घ्या. आता हे जे सर्वजण उभे आता वाजलेत किती बघा, अकरा वाजून गेले, तर तुम्ही असे फ्रेश मध्ये दिसले आणि थोडं तुम्हाला चालवलं सुद्धा जरा, आणि या ट्रिप मध्ये सुद्धा आमच्याकडनं काही चूक झाली असेल माझ्याकडनं, त्यामुळं थोडस तो प्रयत्न मी कमी करण्याचा प्रयत्न करत असतो.
नाही नाही
कधी कधी मी थोडासा चिडलो असेल, कारण थोडं रफ पण राहावं लागतं, नाही तर मग फार थोडी गडबड होती थोडंसं.
चालताना उलट थोडस वारीत चालल्याचा आनंद भेटतो.
नाहीतर मग एक एक बाई शोधावं लागेल, नाहीतर एक एक बाई शोधावं लागेल.
असं तो एक आनंद आपल्याला मिळाला वारीत चालल्याचा. वारीत चालल्याचा आपल्याला आनंद मागाशी मिळाला, ते पण मी बघत होतो मागाशी.
मंदिरात पण आम्हाला रायगडची लोक भेटली, पर इथून इथून भज- भजन करत गेलो आम्ही. म्हणजे असं कंटाळा आला नाही, बोरिंग झालं नाही, काही नाही अजिबात.
आपण होतो ना,
आता मी साडेतीन शक्तीपीठाला जसं गेलो होतो ना आम्ही आता, तर तीन बस होत्या, तर त्या आता आपल्याकडे तर दोनच दिवसाचा प्रवास होता, पण तिथं आपल्याला पाच दिवसाचा प्रवास असतो. त्यामुळे लेडीज इमोशनल झाल्या होत्या एंडिंगला, आणि अनेकांच्या ओळखी झाल्या त्या महिलांच्या त्यांच्या त्यांच्या ग्रुपमध्ये, आणि त्यांच्याशी बोलताना सुद्धा नवीन नवीन येणार त्यांच्या त्यांच्यातच फ्रेंड सर्कल झालं, आणि ते आजही चांगल्या प्रकारे ग्रुपवर चालू आहे, त्यांच्या त्यांच्या चर्चा होतात महिलांमध्ये सुद्धा, आणि एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार होतं, ते पण खूप आहे. आणि भावनिक वातावरण पण तयार होतं की आपण एवढे दिवस राहिलो एकत्र, पाच दिवस, आता दोन तीन दिवस होतो आपण, पाच दिवस त्या साडेतीन शक्तीपीठामध्ये. अयोध्या यात्रेत तर खूप चांगला अनुभव येतो, दहा दिवस आपण बरोबर असतो. आणि त्यामध्ये मला वाटतं अयोध्येला होते ना बरेचसे जण याच्यामधले आहेत का बोरसाहेब होते ना, बोरसाहेबांचं तर काय माहिती शेजारीच होते स्वतःच्या, त्यामुळं बोरसाहेब आहे ना बरोबर ना भाऊ आपण, त्यामुळं एक चांगला अनुभव येतोय आणि अजूनही चांगल्याला चांगला करण्याचा प्रयत्न आपण करू.
हे काय बोरसाहेब होते ना.
बाहेर सुद्धा अजून जाण्याचा प्रयत्न आपण करूया, जास्तीत जास्त आपण म्हणजे बाहेर जाऊन देव म्हणजे देवदर्शन आणि खरोखर हिंदुत्व ते आपण आपण सर्वजण अनुभवूया, ठीक आहे नाही. आता पण तुम्ही जसे गेला होतात ना, आता मुखदर्शन पण छान झालं होतं बरं का तसं आपलं, पण तुम्हाला प्रत्यक्ष म्हणजे आता विठ्ठलाच्या मूर्तीला हात लावायला मिळाला, चरण स्पर्श झाला, ते पण खूप छान झालं.
हो हो, झालं झालं. आम्ही तर लाईनीत असताना पूर्ण भजनच करत चाललो होतो.
भजन करत चाललं म्हणजे हे सुद्धा बघा की हे मेडिटेशन हे जे पॉझिटिव्ह, हा ते हा हा म्हणजे बघा हे ते पॉझिटिव्ह वेव्स म्हणतात त्याला,
हा, आणि आमच्या मागे जी कीर्तनकार होते ना, जे प्रवचनकार, ते सुद्धा आमच्या बरोबर बोलत चालले होते इथून तिथून असे. हा, म्हणजे एवढं एवढं वाटत होतं अजून अजून हे असं.
पॉझिटिव्ह वेव्स म्हणतात त्याला. आणि मी परमेश्वराकडे हीच विनंती करत असतो की देवा मला शेकडो हजारो लोक आणण्याची ताकद तिथं दे, त्यामुळं ते आपल्याला मिळते अचानकपणे, सगळ्या गोष्टी होत असतात, घडत घडतात त्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे सर्वांचे आभार. तुम्ही सर्वांनी एक चांगल्या प्रकारे बरेचसे चांगले रिव्ह्यू दिले, ताई बरेच सगळ्यांनीच दिले. अजूनही कोणाला बोलायचं असेल तर सांगा.
दोन मिनिटं द्या ना.
हा, तुम्हाला बोलायचं
बोल.
जरा असं.
माझं नाव भारती किरण जगदाळे. मी शिरवली सुलतानपूर या इथून आलेली आहे. आमच्या ग्रुपच्या बारा महिला आहेत आणि अ, त्यांनी ह्या आम्ही सगळ्या ह्या बारा महिला पहिल्यांदाच आला आहे मकरंद भाऊंच्या ट्रिपमध्ये.
ट्रिपमध्ये.
पण ग- सगळ्या बाराही महिलांनी इतका एन्जॉय केला ना, तर ते म्हणले इ- इथून मागे ज्या ट्रिपला आम्ही गेलो ना, इतका एन्जॉय झाला ना, इतका आज झाला, म्हणजे सगळी व्यवस्था एकदम व्यवस्थित झाली, कोणता ट्रबल आला नाही. आणि दर्शन पण चारी अ, देवांचे इतके व्यवस्थित झाले ना का, म्हणजे गर्दी नाही काय नाही, सुटसुटीत दर्शन झालं. आणि काका तुम्ही पण होते ना बरोबर, यांनी सुद्धा आम्हाला ते फोन अ, घ्यायला मदत केली ते मगाशी, तुमचाही धन्यवाद.
हा, नाही नाही, काय ना अहो, पण आपली फॅमिलीत आपण फॅमिलीत एकमेकांना मदत केलीच पाहिजे का नाही?
आम- आम्हाला सुधरतच नव्हतं अहो, कारण हा हे आले नसते ना हा,
कुणाला माहित, तुम्हाला माहित काही गोष्टी तुम्ही सांगा, आम्हाला माहिती आहे, आम्ही सांगू ना तुम्हाला, का नाही?
कारण धन्यवाद तुमच्या दोघांचे पण. हा, त्यांनी पण आम्हाला भरपूर मदत केली मागाशी.
<laughs>
बस, धन्यवाद. परत अशी ट्रिप काढा, आम्ही नक्की येऊ. बारा अजून महिला गोळा करून मी आम्ही
भाऊ ऐका ना, मी काय बोलतो, भाऊ मी काय बोलतो ऐका ना, जेंट्स तर आपण प्रत्येक कुठे पण जातो आपण पद्धत आहे, पण लेडीजला कुठे जायला मिळत नाही आणि हे तुमच्या माध्यमातून घडतंय ना, हे खूप चांगलं आहे.
धन्यवाद धन्यवाद. चला काही हां नाही, आम्ही आपण काय केलंय माहिती का, लेडीजचं एक तुम्हाला सांगू का, लेडीजचं कसं असतं की एकदम
आणि आता सुद्धा बघा ना भाऊ किती आहेत, जवळजवळ पंचवीस टक्के पुरुष आहे, सेव्हन्टी फाय पर्सेंट महिला आहे.
लेडीज नाही, लेडीजचं मला माहिती काटकसरीत चालतं बरंच.
हा
आणि मग काटकसरीत मग आपण काय केलंय, अल्प दर ठेवला मुद्दाम, कारण आपल्या माहिती जास्तीत जास्त लेडीज सहभागी झाल्या पाहिजे त्याच्यामध्ये.
नाही बरोबर बरोबर.
उलट तुम्ही आम्हाला सांगा की जेणेकरून आपण चांगलं चांगलं काय करण्याचा प्रयत्न आपण करू, कारण अजूनही आपल्याला खूप असे देव देवदर्शन झाले आणि आपल्यातल्या ज्या महिला जाऊ शकल्या नसतील ते आम्हाला सांगा आणि आपण चांगल्यातले चांगले ट्रिप काढण्याचा प्रयत्न करतोच आपण. हं, चला, अजून काय कोणाला?
तुम्ही ट्रिप अरेंजमेंट केली म्हणजे तुम्हीच करायचं असं काय नाही, ताई बाकीच्या महिला सुद्धा किती लगेच कामाला जमल्या होत्या बघा, म्हणजे हे खूप महत्वाचं आहे.
बरोबर नाही करतात नाही सगळे. आता दीपक दादा पण बरोबर आहे, त्याच्यानंतर काजल आहे, तरुण आणि तरुणांमध्ये ना एक एक हजार ड्रायव्हिंग लायसन आपण दिले, लक्षात घ्या.
हा रा काजल ताई,
त्याच्यानंतर घरोघर रेशन कार्ड मोहीम आपण राबवली, जवळपास दोन ते अडीच हजार रेशन कार्ड आपण घरपोच मोफत आपण दिलेले त्यावेळेस. असे अनेक उपक्रम, अनेक असे आंदोलन आपण केली. आता स्टँडचे प्रश्न, भरपूर असे विषय आपण घेतले आंदोलनाच्या माध्यमातून असतील.
दिव्यांगांचे प्रश्न सोडवले, सर्टिफिकेट काढून दिले.
दिव्यांगांना तुम्हाला सांगतो ना, साडेसातशे लोकांना, साडेसातशे दिव्यांगांना आपल्याकडे रेकॉर्ड आहे बरं का दादा, साडेसातशे दिव्यांगांना आपण ससूनला मोफत नेले आणि त्यांना त्यांच्यासाठी सर्टिफिकेट आणले आपण काढून.
हम्म. हो, आहे आहे. काढून दिले त्यांनी.
म्हणजे पूर्वी काय असायचं, रात्री आपण गाडी न्यायचो बुधवारी रात्री, तुम्हाला माहिती असेल ना ते दिव्यांगांसाठी पण आपलं म्हणजे अजूनही काय, हे मी का सांगतोय, अजूनही काही समस्या जर असतील तर तुम्ही आम्हाला सांगा, त्या निश्चित पूर्ण होण्याचं
हो हो
मला तर असं वाटतं आता आपण आपला एवढा मोठा ग्रुप झाला ना, तर एका दिवशी आपण रक्तदान शिबिर सुद्धा करायला काय हरकत नाही.
काम आपण करू. आपण नाही करायला हरकत नाही, करूया
हो हो.
बरं बराच आपला मोठा ग्रुप झाला, नाही म्हणलं नाही,
आपण, ते पण करू आपण चांगल्या प्रकारे,
चालेल.
पाचशे माणसं तर वाढलीत भाऊ आपल्या जवळजवळ.
ते पण आपण. आणि तुम्ही काय करा, कोणाला वाटलं नाही एखादं ग्रुप, आपला ग्रुप आहे, त्या ग्रुपवर काही वाटलं असं आपल्याला असं म्हणजे हवंय पाहिजे किंवा अशा पद्धतीने काही घडलं पाहिजे, ते पण तुम्ही ग्रुपवर टाकत चला, म्हणजे बाकीच्यांना कळेल आणि आम्हाला पण कळतं त्या गोष्टी.
हम्म, हम्म.
कारण आता काय झालंय, बिझी झालेलं आहे सर्वांचं, शेड्यूल बिझी असतं सगळ्यांचं, त्यातून आपलं चांगलं चांगलं करण्याचा प्रयत्न करू आपण.
बरोबर बरोबर.
अकरा वाजून दहा मिनिटं झाले आता.
हो हो चालेल.
आपल्याला काय करायचे की आता आपण एक मला वाटतं अर्धा तासात निघू. त्या सगळं क- हे नाही काम चालू आहे किचनचं.
हम्म, हम्म.
अर्धा तासात निघालो आपण, मला वाटतं एक साडेपाच वाजेपर्यंत पोहोचू नारायणगाव.
आल्या मार्गाने जायचं का?
नाही, त्याच मार्गे जाणार आपण. न्हावरा, न्हावरावर रांजणगाव, रांजणगाववरून तिकडे.
हां हां. काय आहे, आम्ही एक पाच सहा जण आहे. श- जाताना कारखानाच्या आपलं पारगाव आहे ना.
नाही, तुम्हाला हे बघा, गाडी तुम्ही म्हणाल ना ज्या रूटला जाल तो कुठं पण सोडेल गाडी.
हां हां, कारखाना पारगाव तिथं थांबवणार.
आता ओतूरवाल्यांचं जे नियोजन आहे ना, ओतूरवाल्यांचं, ओतूरला गाडी जाईल, पुण्यावाले.